नंतर जे कर्मचारी, संवर्ग कर्मचारी नगर परिषद आस्थापनेवर काम करत आहेत, त्यांना अद्याप ही राष्ट्रीय म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीमचा लाभ अद्याप भेटलेला नाही. शिवाय तसेच जुनी पेन्शन तर बंदच आहे, परंतु नवीन पेन्शनचा कोणता तरी लाभ भेटावा याकरिता नगर परिषद सातारा जिल्हा संवर्ग कर्मचारी यांनी आत्ताच जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमच्या मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. तर या मागण्यांचा साकल्याने विचार व्हावा आणि आमच्या मागण्या जास्तीत जास्त मान्य कराव्यात अशी आम्ही शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
आमचं सध्या आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, तरी सुद्धा आमच्या कोणत्याही मागण्यांची दखल घेतली जात नाही. उलट आम्हालाच नोटिसा काढल्या जातात. जे काही कर्मचारी संपामध्ये सहभागी आहेत त्यांना कारणे दाखवा नोटिसा इश्यू करण्यात आलेल्या आहेत, माहिती गोळा करण्यात आलेल्या आहेत. उलट आमच्या मागण्यांचा कोणताही विचार या बाबतीत केलेला गेलेला नाही आज अद्यापर्यंत.
यासाठी काही लक्षवेधी आंदोलन तुमचं काय असणार आहे?
हो, आता नियोजन ला बसतोय आम्ही आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवता येईल. सध्या तरी संप चालू आहे. 4 तारखेपासून अत्यावश्यक सेवा सुद्धा आम्ही बंद करणार आहोत आणि सर्व नगर परिषद कर्मचारी, सफाई कर्मचारी यांना सुद्धा या संपामध्ये सहभागी करून राज्यव्यापी संप करणार आहोत.